अकोला पोलीस दलाकडून ऑपरेशन प्रहार अंतर्गत सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणारे शंभर इसमाविरुद्ध कारवाई. दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अकोला जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जनतेच्या सुरक्षिततेसाठी अकोला पोलीस दलातर्फे श्री अर्चित चांडक साहेब, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन प्रहार राबवण्यात येत आहे. त्यानुसार सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करून गैरवर्तन करणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना विशेष निर्देश देण्यात आले होते. त्या मोहिमेदरम्यान सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणारे एकूण अठ्ठ्याण्णव जणांवर संबंधित पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाई करण्यात आली. याशिवाय कलम पंच्याऐंशी महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत दोन गुन्हे नोंदवण्यात आले आहे. सण उत्सव काळात सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणे तसेच त्यातून निर्माण होणारा गोंधळ, भांडणे व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न रोखण्यासाठी.